City News, वसा जनसेवेचा.
शासनाकडून मिळणाऱ्या विहिरीच्या अनुदानाच्या योजनेत प्रचंड भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप करत एका शेतकऱ्याने चक्क नदीत किडनी विकून विहीर बांधकाम करण्याची परवानगी देण्याची मागणी करत कडाक्याच्या थंडीत नदीमध्ये उपोषणाला सुरुवात केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यामध्ये पिंपळगाव उंडा गावातील शेतकरी गणेश काळे अनेक दिवसांपासून विहिरीसाठी शासकीय अनुदानाची मागणी करत होते. मात्र शासकीय विहिरीच्या अनुदान योजनेमध्ये संबंधित यंत्रणेकडून प्रचंड भ्रष्टाचार होत असल्याचं समोर आल्यानंतर या शेतकऱ्याने थेट आपली किडनी विकून विहिरीचे बांधकाम करण्याची मागणी आता शासन दरबारी केली आहे. यासाठी पिंपळगाव उंडा येथील नदीत अर्धनग्न होऊन उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यात एकच खळबळ माजली.
नमस्कार, मी गणेश गजानन काळे. अ, मी या ठिकाणी आंदोलनास उपोषण अ, यासाठी केलेले आहे की माझी आजी लक्ष्मीबाई साहेबराव काळे यांच्या वैयक्तिक सिंचन विहिरीचे अनुदान अ, रोजगार सेवक अ, यांनी लाटलेले आहे आणि अ, या संदर्भात मी एक एकोणतीस अकरा दोन हजार बावीसला तक्रारसुद्धा केलेली होती, पण त्या तक्रारीचे काही चौकशी अ, पुरेपूर झालेली नाही आणि मला न्याय नाही मिळाल्यामुळं मला या ठिकाणी आज उपोषणासाठी सुरुवात करावी लागली आहे. ज्या उपोषणाचे मुद्दे म्हणजे की तिच्यामध्ये असं एक, ज्या लोकांच्या नावावर विहिरीचे पैसे निघालेले आहेत की ते I D F C बँकेचे खाते आहेत की ते म- मजूर माझ्या विहिरीवर कामाला आहे असं दाखवलेलं आहे, पण ते मजूर माझ्या विहिरीला कामाला नव्हते आणि त्या मजुरांना सुद्धा ना माहीत नाही की त्यांच्या अकाउंटवरती पैसे कोणी काढले, कारण अ, ते पैसे त्यांच्या त्यांना हे माहीत नाही की ते I D F C बँकेचे खातेच त्यांचे आहेत का नाही.
जे मजूर आहेत त्यांचे जे अकाउंट आहे ते पैसे त्यांच्याकडून मिळाले, म्हणजे त्यांनाच दिले का त्यां दुसऱ्यांनी बनावट अकाउंट काढले?
त्यामध्ये अ, जे रोजगार सेवक आहेत यांनी अ, त्या लोकांचे नावाचे अकाउंट काढलेले आहेत आणि रो- रोजगार हमी योजनेचं तुमचे रजिस्ट्रेशन करायचं आहे असे सांगून त्या लोकांचे अ, आधार कार्ड घेऊन त्यांच्या मशीनवरती एक I D F C बँकेचा एम्प्लॉय आणून त्या मशीनवरती त्यांचा अंगठा थंब घेऊन त्यांचे अकाउंट काढलेले आहेत. त्या अकाउंटला रोजगार सेवकांनी त्याचा नंबर आणि त्याच्या जवळीक मित्र मित्राचा नंबर त्या अकाउंटला ॲड केलेला आहे, जेणेकरून त्याला ए टी एमचे पिन जनरेट करणं सोपं होईल असे करून त्यांनी त्या लोकांचे अकाउंट काढलेले आहेत. त्या लोकांना सुद्धा माहिती नाही की आपले रोजगार हमी योजनेचं रजिस्ट्रेशन चालू आहे की I D F C बँकेचे अकाउंट काढणं चालू आहे. ज्या अकाउंटच्या किट आल्या आहेत त्या रोजगार सेवकांनी त्याच्याजवळ ठेवल्या आहेत आणि त्या पूर्ण अकाउंटच्या किटमधले ए टी एम घेऊन त्या ए टी एमचे पिन जनरेट केले आणि पिन जनरेट करण्यासाठी त्याला सोपा पर्याय म्हणजे त्यांनी ते वापरलेले मोबाईल नंबर की ज्यांनी त्या लोकांनी मजुरांच्या नावाचे जे अकाउंट काढलेले आहेत त्या अकाउंटला वापरलेले मोबाईल नंबर.
पिन जनरेट केले आणि पिन जनरेट केल्यानंतर त्या खात्यामध्ये व्यवहार सुरू केला. आता त्या लाखोचं ट्रान्झॅक्शन त्या अकाउंटमध्ये झालेलं आहे आणि त्या मजुरांना सुद्धा माहीत नाही माहिती नाही की आपल्या अकाउंटमधून लाखोचं ट्रान्झॅक्शन झालंय. मग या खात्याची चौकशी करण्याबाबत मी तक्रार सादर केली होती. त्या त्या तक्रारीनुसार त्या खात्याची चौकशी झाली नाही. पंचायत समितीकडून मला असं नोटीस आले की बा I D F C बँकेचा मुद्दा हे आमच्या संबंधित नसल्यामुळे तुमचं उपोषण तुम्ही हटवा असे सांगून मला इथून आत्ताही तेच सांगितलंय. आठ दिवसानंतर सोम पुढच्या सोमवारी तुमची चौकशी परत लावतोय. म्हणजे इतक्या दिवस एकोणतीस अकरापासून आतापर्यंत ते चौकशी करू शकत होते.
City news Buldana.